राज्य कर्मचाऱ्यांना अखेर महागाई भत्ता पन्नास टक्के वाढबाबत अखेर वित्त विभागाकडून शासन निर्णय निर्गमित. जी आर दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस. महाराष्ट्र राज्य शासन सेवेतील राज्य शासकीय व इतर पात्र कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून पन्नास टक्के दराने महागाई भत्ता वाढ करणे संदर्भात अखेर राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य शासकीय व इतर पूर्वकालिक कर्मचारी यांना अनुज्ञेय भत्त्याच्या दरामध्ये सुधारणा करणे संदर्भात प्रस्ताव राज्य शासनाच्या विचाराधीन होता. सदर शासन निर्णयानुसार राज्य शासनाकडून असे आदेश देण्यात येत आहेत की दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून सातव्या वेतन आयोगातील सुधारित वेतन स्तरानुसार वेतन घेणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांना महागाई भत्त्याचा दर शेहेचाळीस टक्के पासून पन्नास टक्के वाढ करण्यात येत आहे. दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक तीस जून दोन हजार चोवीस या कालावधीतील महागाई भत्ता डी ए फरकासह माहे जुलै महिन्यातील वेतन देयकासोबत वाढीव पन्नास टक्के दराने महागाई भत्ता अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. महागाई भत्ता प्रदान करण्याच्या विद्यमान तरतुदी व कार्यपद्धती त्याचप्रमाणे यापुढे लागू असणार आहेत असे निर्देश देखील देण्यात आले आहेत. सदरचा खर्च राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या वेतन व भत्ते या लेखा शीर्षाखाली खर्ची टाकण्याचे निर्देश सदर शासन निर्णयानुसार देण्यात आले आहेत. या शासन निर्णयामुळे राज्यातील शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांना माहे जुलै महिन्यापासून वाढीव महागाई भत्ता मिळणार आहे. या संदर्भातील वित्त विभागाकडून दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय आपण सध्या स्क्रीनवर बघत आहात. धन्यवाद.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.